तथागतांचं हे जे काही संभाषण आहे हे संभाषण होऊन जातं आणि त्यानंतर शांततेची वार्ता आणि समस्येची नवीन पृष्ठभूमी ह्या दोनच गोष्टी आपण बघणार आहोत. फक्त दोन दोन टॉपिक आपण बघतोय, जास्त टॉपिक आपण नाही बघत आहे. आणि या दोन दोन टॉपिक बघण्याच्या पाठीमागे कारण असं की आपण बुद्ध स्मरण करता करता एक सा काही सामाजिक विषयांवर पण बोलतोय. मीटिंग झाल्यानंतर आपण एकमेकांसोबत संवाद पण करतोय, एकमेकांसाठी मंगलमैत्री मैत्री भाव पण करतोय आणि ह्या अशा प्रोग्रॅम वाईज आपण जात असल्यामुळं कमी टॉपिक कव्हर होत आहेत. पण हे कमी टॉपिक अशा पद्धतीने आपण कव्हर करतोय की ज्याच्या श्रवण केल्याने डायरेक्ट ते आपल्या मनावर छाप पडणार. आणि या शांततेच्या सुवार्तेच्या टॉपिककडे आपण जाऊया. त्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील असलेले बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक उघडायचं आहे. त्याच्यातील प्रथम खंड भाग दुसरा आणि पाचवं त्याच्यातलं शांततेची सुवार्ता. दोन्ही टॉपिक मी लवकर वाचून घेतो आणि त्यानंतर आपण त्याचं थोडं विश्लेषण बघूया आणि नंतर एकमेकांसाठी मंगलमैत्री करून थांबूया. शांततेची वार्ता. गौतम राजगृहात असताना एक कुटी बनवून तेथे थांबले होते आणि तेथे पाच परिव्राजक आले आणि त्यांनी देखील गौतमाच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली. हे पाच परिव्राजक म्हणजे कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे होत. ते देखील गौतमाचे रूप पाहून थक्क झाले आणि त्यांनी परिव्रज्या का स्वीकारली असावी याचा प्रश्न त्यांना पडला. राजा बिंबिसाराने त्यांना याविषयी जसे विचारले तसेच यांनीही विचारले. आपल्याला परिव्रज्या कोणत्या स्थितीत स्वीकारावी लागली हे जेव्हा त्यांनी त्यांना समजावून सांगितले तेव्हा ते म्हणाले, आम्ही त्याच्याबद्दल ऐकले आहे, परंतु तुम्ही निघून आल्यानंतर काय काय घडले ते तुम्हाला माहीत आहे का? सिद्धार्थ म्हणाले, नाही. त्यानंतर त्यांनी त्यांना सांगितले की त्यांनी कपिलवस्तू सोडल्यानंतर कोलियांशी युद्ध पुकारण्याविरुद्ध शाक्यांनी फार मोठी चळवळ उभी केली. स्त्री पुरुषांनी, मुला मुलींनी निदर्शने केली आणि कोलीय हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे, युद्ध करणे हे चुकीचे आहे, सिद्धार्थ गौतमाच्या हद्दपारीचा विचार करा, अशा प्रकारच्या घोषणा देत त्यांनी मिरवणुका काढल्या. म्हणजे जनांदोलन झालं. या चळवळीचा परिणाम असा झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलवावी लागली आणि या प्रश्नांचा फेरफार विचार करावा लागला, फेरविचार करावा लागला. यावेळी कोलियांशी समेट घडवून आणण्याच्या बाजूने बहुमत होते. कोलियांशी शांततेची वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून पाच शाक्यांची निवडणूक निवड करण्याचे संघाने ठरवले. पाच शाक्य. कोलियांनी जेव्हा ऐकले तेव्हा त्यांना फार आनंद झाला आणि शाक्यांच्या दूतांशी वाटाघाटी करण्याचा पाच कोलियांनी म्हणजे वाटाघाटी करण्यासाठी पाच कोलियांची देखील यांनी निवड केली.
दोन्ही बाजूंच्या दूतांची सभा झाली आणि एक कायम स्वरूपाचे पंचायत मंडळ, त्या दिवशी आपण बघितलं पंचायतन, नेमण्याविषयी त्यांचे एकमत झाले. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपातील प्रत्येक वाद मिटवण्याचा या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्याचा निर्णय दोन्ही बाजूंना बंधनकारक ठरवण्यात आला. याचप्रमाणे भेडसावणाऱ्या युद्धाचा शेवट शांततेत झाला. कपिलवस्तू येथे काय घडले हे गौतमांना सांगितल्यानंतर ते परिव्राजक म्हणाले, आता यापुढे तुम्ही परिव्राजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही घरी जाऊन आपल्या कुटुंबासोबत का राहत नाही? सिद्धार्थ म्हणाले, ही शुभ वार्ता ऐकून मला फार आनंद झाला आहे. हा माझा विजय आहे. परंतु मी घरी जाणार नाही. मी तसे करता कामा नये. यापुढेही मी परिव्राजकच राहिले पाहिजे. त्या पाच परिव्राजकांचा पुढचा कार्यक्रम काय आहे हे गौतमांनी त्यांना विचारले. त्यानंतर त्यांनी उत्तर दिले, आम्ही तपस्या करण्याचे ठरवले आहे. तुम्ही आमच्याबरोबर का येत आहात का येत नाही? सिद्धार्थ म्हणाले, लवकरच येईल, पण प्रथम हळूहळू इतका एकेका मार्गाची परीक्षा केली पाहिजे. नंतर ते पाच परिव्राजक निघून गेले. समस्येची नवीन पृष्ठभूमी. सहा. कोलीय आणि शाक्य यांनी केलेल्या समेटाची त्या पाच परिव्राजकांची ती बातमी आणली. ते ऐकून गौतम फार अस्वस्थ झाले. ती बातमी ऐकून एकटेच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी ते विचार करू लागले आणि आपली परिव्रज्या पुढे चालू ठेवण्याचे काही कारण आहे काय किंवा त्या संदर्भात काय आहे का हे ते ठरवू लागले. त्यांनी स्वकीयांचा त्याग कशासाठी केला होता हे स्वतःलाच विचारले. युद्धाच्या त्यांचा विरोध असल्यामुळे त्यांनी घर सोडले होते. आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्या पुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे का? युद्ध संपले याचा अर्थ माझ्या पुढील प्रश्न सुटला असा होतो का? खोलवर विचार केल्यानंतर तो प्रश्न सुटला नाही असेच त्यांना वाटले. युद्ध समस्या ही मुळात कलह समस्या आहे आणि अधिक विशाल समस्येचा तो एक केवळ भाग आहे. हा कलह फक्त राजा आणि राष्ट्र यांच्यातच विद्यमान आहे असे नव्हे, तर क्षत्रियांत आणि ब्राह्मणात, कुटुंब आणि कुटुंब प्रमुखात, माता आणि पुत्रात, पिता आणि पुत्रात, भाऊ आणि बहिणीत आणि सहकार्यांमध्ये देखील हा कलह चालू आहे. राष्ट्र राष्ट्रांतील संघर्ष हा प्रसंगानुसार असतो. वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो. हा संघर्षच जगातील सर्व दुःखांचे मूळ होय. युद्धामुळे मी घर सोडले हे खरे, पण शाक्य व कोलिय यांच्यातील युद्ध संपले असे असले तरी मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येते की माझ्या पुढे समस्येने विशाल स्वरूप ग्रहण केले आहे.
या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला सोडून शोधून काढले पाहिजे. जुन्या प्रस्थापित तत्त्वज्ञानाने या समस्यांचा उलगडा कितपत करता येईल बरे? या वेळच्या सामाजिक तत्त्वज्ञानांपैकी एखाद्याचा स्वीकार करणे त्यांना शक्य होते काय? प्रत्येक गोष्ट स्वतःच तपासून पाहण्याचा त्यांनी निश्चय केला. तर हे दोन टॉपिक आता आपण वाचले, शांततेची वार्ता आणि समस्येची नवीन पृष्ठभूमी. तर शांततेची वार्तामध्ये जे तथागत जिथे राजगृहामध्ये कुटी बनवून थांबले होते, तथागतांच्या कुटीला आपण काय म्हणतो? मूल गंधकुटी. मूल गंधकुटी म्हणजे काय की जिथून मूळ गंधाची सुरुवात होते. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये आपण रोज तथागतांच्या जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपण तथागतांच्या इथे अगरबत्ती मेणबत्ती लावलेच पाहिजे. हा आपला व्यक्तिगत श्रद्धेचा भाग आहे. आपण ते लावतो, त्यांना आपण आदर्श मानतो म्हणून त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि आपल्या दिवसाची सुरुवात आपण तथागतांच्या समोर धूपदीप लावून करतो. तथागतांच्या प्रत्येक जिथे जिथे तथागतांनी निवास केला त्या जागेला आपण मूलगंधकुटी म्हणतो. कारण शिलाची जी मूलगंध आहे, शिलाची जी मेहक आहे, जो सुगंध आहे, तो सुगंध मूळ कुठून येतो? आपण सर्वजण शीलमार्ग कुठून शिकलो? तर तो तथागतांच्या इथून शिकलो. आणि म्हणून ह्या शिलाला साक्षी मानून तथागतांच्या इथं आपल्या घरामध्ये रोज धूप दीप लागलाच पाहिजे, अशा पद्धतीचा संकल्प आपण सर्वांनी केला पाहिजे. मग या मूलगंधकुटीच्या शेजारी पाच परिव्राजक आले. त्यांचे नाव होते कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक. हे पाच परिव्राजक तथागतांच्या समीप येऊन त्यांनी तिथे त्यांची कुटी बांधली आणि कुटी बांधल्यावर त्यांनाही तोच प्रश्न पडला. बघा, तथागतांची काया किती सुंदर होती. एखादा सुंदर व्यक्ती असो किंवा सुंदर स्त्री असो, तो जर आपल्या नजरेसमोर आला तर तिथे कोणीही असो, आपण थांबून त्या व्यक्तीला बघतोच की हा व्यक्तीची काया किती सुंदर आहे. अशाच पद्धतीने आजपर्यंत या पृथ्वी तलावर झालेला सर्वात सुंदर पुरुष कोण? तर त्याचं उत्तर आहे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवान गौतम बुद्ध. तथागतांची काया इतकी सुंदर होती की त्यांना बघून मोठे मोठे लोक अवाक व्हायचे. त्या काळामध्ये लोकांच्या हाईट मोठ्या मोठ्या साडेसहा सात फुटांच्या त्यांच्या हाईट होत्या त्या काळामध्ये. सिंहासारखी ज्याची छाती, मृ वृषभासारखे ज्याचे सुंदर सुंदर असे डोळे, अशी एकदम अशी ब्राईट स्क्रीन म्हणजे स्किन ज्यांची अशी एकदम गोरी आहे, ज्यांचा वर्ण सुवर्ण आहे, अशा पद्धतीचे सम्यक संबुद्ध. त्यांची काया बघून प्रत्येकालाच हा प्रश्न पडायचा की अरे काय तुम्ही हा परिव्राजकेचा मार्ग स्वीकारला, का तुम्ही संन्यास घेतला? सेम राजा बिंबिसाराने जे प्रश्न विचारले तेच त्या पाच परिव्राजकांनी विचारले आणि त्यांनी त्यांनी तथागतांना ही विनंती केली की तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू करा ध्यान मार्ग किंवा आमचा जो काही परिव्रजकेचा संन्यासाचा जो जीवन मार्ग आहे तो आमच्यासोबत तुम्ही कंटिन्यू करा भगवान. पण तथागत बोलले ठीक आहे, नक्कीच करूया, त्याच्याबद्दल मी अजून काही शुअर नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि इथे आपण बघतो की तथागत तथागतांना ते लोक सांगतात, म्हणजे सिद्धार्थाला ते लोक सांगतात तुम्ही परिवज्रा करतायत, पण तुम्हाला माहिती आहे का की ज्या गोष्टीमुळे, ज्या कारणामुळे तुम्ही परिवज्रा स्वीकारली आहे ते कारणच मुळात संपलंय. तुम्ही गेल्यानंतर कपिलवस्तू नगरीमध्ये काय झालं, जन आंदोलन झालं. जे जन आंदोलन आपल्यालाही भारतामध्ये करायचं आहे. जन आंदोलनाची तयारी, आपल्या तीन पिढ्यांचं आंदोलन आहे. डी के खापर्डे साहेब जे कांशीराम साहेब, डी के खापर्डे साहेब ज्यांनी बामसेफ सारखं संघटन उभारलं, मूल निवासी राष्ट्रवादाचा जो मार्ग महात्मा क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनी आपल्याला दिला, अशा पद्धतीचं जे जन आंदोलन आपल्याला उभं करायचं आहे, तसंच जन आंदोलन त्याही काळामध्ये कपिलवस्तूच्या लोकांनी उभारलं होतं शाक्य सभेच्या विरोधामध्ये, शाक्यांच्या निर्णयाच्या विरोधामध्ये. आणि त्या जन आंदोलनाचा इफेक्ट असा होता की शाक्यांमधील जे युवक युवती आहेत ते रस्त्यावर उतरले होते, घराघरातले लोक जागरूक झाले होते आणि हे जन आंदोलन त्यांनी या निर्णयाविरुद्ध केलं. पाच पाच लोक निवडले गेले, जे आपण पंचायतांची कन्सेप्ट बघितली, पंचायत सभा, पंचायत राज, हे पाच पंच हा काय विषय असतो, तर हा तेव्हापासून विषय चालू होता. आणि पाच शाक्यांचे लोक, पाच कपिलवस्तूचे लोक, कोलियांचे लोक, अशा पद्धतीचे पाच पाच लोकांची नेमणूक करण्यात आली. आणि हा सगळा ठराव पास झाला की शाक्य नदी, शाक्य कोलियांचा जो वाद आहे तो युद्ध टळावं, रोहिणी नदीच्या पाण्याचा प्रश्न सुटला. आणि मग तथागतांना ही सुवार्ता समजली की आता सगळा वाद तर संपलेला आहे, मग आता माझं परिवज्रा पुढे नेऊन काय त्याचं करू का, आता या पुढे परिवज्रा नेऊन पुढे करू काय, कारण ज्या प्रश्नावरून मी सुरुवात केली होती तो प्रश्नच मुळात संपलेला आहे. आणि म्हणून तथागतांनी पुन्हा एकदा शांततेने विचार केला की काय, का करतोय मी हे सगळं, का करतोय, का मी माझ्या परिवारासोबत जाऊन राहू शकत नाही, का मी अलिप्त झालो, याचा उद्देश काय. इथे सम्यक संकल्प आपल्याला पुन्हा एकदा दिसतो. अत्यंत बारकाईने तथागतांनी विचार केल्यानंतर तथागतांना एक कळालं की आत्तापर्यंत मी जो विचार करत होतो की फक्त शाक्य आणि कोल्य यांचं युद्ध टाळावं म्हणून मी परिवज्रेचा मार्ग स्वीकारला, पण आत्ता माझ्यापुढे जो प्रश्न आहे तो प्रत्येक संघर्षाच्या पार्श्वभूमीचा आहे. हा संघर्ष होतोच का? प्रत्येक संघर्ष, प्रत्येक घराघरामध्ये संघर्ष आहे, भावाभावांचा संघर्ष आहे, मित्रामित्रांचा संघर्ष आहे. आपण जे लोक बौद्ध झाले आहेत त्याही लोकांमध्ये आज आपण संघर्ष बघतो. विहारा विहारांमध्येही आज आपल्या संघर्ष चालू आहे. विहारांच्या पदावरून संघर्ष चालू आहे, कमिट्यांवरून संघर्ष चालू आहे. तिथे भारतीय बौद्ध महासभा असो, त्रिरत्न बौद्ध महासंघ असो किंवा राजकीय गोष्टींचा विषय असो, प्रत्येक विहारा विहारांमध्येही संघर्ष चालू आहे. तोच संघर्ष आपण आज बांगलादेशमध्येही बघतोय. बांगलादेशमध्येही मोठ्या प्रमाणावर हिंसाचार होत आहेत, महिलांचे सामूहिक बलात्कार होत आहेत. संघर्ष सगळीकडे. इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध आपण बघतोय. हा एवढा मोठा संघर्ष आहे आणि या संघर्षाचा मूळ काय आहे? हा संघर्ष जर आपल्याला संपवायचा असेल तर काय केलं पाहिजे? तथागतांच्या समोर हे सगळे प्रश्न उभे राहिले. एक युद्ध संपलं, पण येणारे हजारो युद्धांचं काय? भाऊ बहिणीसोबत जो वाद असतो, जमिनीवरचा असो, प्रॉपर्टीवरचा असो, आणि वादा वादा वादामध्ये जीवन असतं. एका भावाचं तोंड एकीकडे, दुसऱ्या भावाचं तोंड तिकडे आणि बहिणीचं तोंड तिसऱ्या साईडला असतं. आणि हे तिघही अशाच पद्धतीचं जीवन जगून एक दिवशी अचानकपणे ह्या मनुष्य लोकातून जातात आणि त्यांचं संभाषण कधीच होत नाही. मग कुठे राहते मैत्री, कुठे राहते करुणा, कुठे राहतं प्रेम आणि कुठे राहतो धम्म? तर तथागत म्हणता की एवढं जगामध्ये सगळं काही चालू आहे, एवढे संघर्ष चालू आहे, मग या संघर्षाचा जर आपल्याला याचा समूळ नायनाट जर करायचा असेल तर मग तो कसा करायचा? आणि म्हणून तथागत एका कन्क्लुजनवर पोहोचतात की मी माझी परिवज्रा थांबवायची का पुढे न्यायची. आणि तथागत त्यांच्या समोरची जी सम्यक संकल्प आपण बघतो, संकल्प आपण करतो, इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धम धम्मम संघम पूजेमी, अशा पद्धतीचा संकल्प तथागत करता की नाही, मी परिवज्रा यासाठी चालू ठेवतो का जगातील हे जेवढे काही संघर्ष चालू आहे ते संघर्ष मला समूळ नष्ट करायचे आहे. आणि म्हणून जे बौद्ध बांधव आता धम्म स्वीकारतायत, धम्म आचरण करतायत, त्यांनी हे सर्व आपसामधील मतभेद, सगळे संघर्ष सोडून दिले पाहिजे. कारण ह्याच मूळ गोष्टीसाठी तथागतांनी त्यांची परिवज्रा चालू ठेवली. तथागतांना जर करायचंच असतं तर तथागतांनी लगेच संघर्ष बंद करून घरी निघून गेले असते. तथागतांना समजलं असतं जाऊ दे आता.